तर अवकाळीमुळे झालेल्या पावसाने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, शेतकऱ्यांचा संयम सरकारने पाहू नये असं रविकांत तुपकर यांनी म्हटलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसात अवकाळी पावसाने थैमान घातलंय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पीक नष्ट झालेलं आहे. ज्वारी, कांदा, मकासह फळबागा देखील उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्यामुळे सरकारने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांनी तात्काळ मदत शेतकऱ्यांची करावी अशी मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे.
अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे. पहिले शेतकरी कोलमडलेला आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्यात सरकारनं सोयाबीनची खरेदी बंद केली, कापसाची खरेदी बंद केली, सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. सगळ्या बाजूने शेतकरी अडचणीत असताना म्हणजे सरकार तर आमच्यावर कोपलेलंच आहे, पण निसर्गही आमच्यावर आत्ता कोपला आहे आणि प्रचंड मोठं नुकसान शेती पिकांचं बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. सरकारनं तातडीनं नुकसानीचे पंचनामे केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीनं 100% नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्यांचा संयम तुटायची वाट सरकारनं आता पाहू नये.